माशी पुराण आठपैकी सहावी कविता, माशीची काशी यात्रा. सायंकाळी फिरता फिरता माशी गेली स्टेशनवर, उभीच आहे रेलगाडी बघून येते खालीवर. निघाले होते एक कुटुंब काशीधाम यात्रेला, भाजीपुरी झुणका भाकर चटक मटक साथीला. कुणी म्हणाले काशी जावे, जन्मभरीचे पाप धुवावे, पुढल्या जन्मी हवे हवेसे रूप घेऊनी परत यावे. खायला सारे चवदार, पापही फेडले जातील, मासळी नाजूक पुनर्जन्मी कदाचित मी होईन. काशीच पोचली रेलगाडी, गावात अजब धमाल, माशांपेक्षा लोकच जास्त आणिक किती कलकल. करून आली चक्कर पूर्ण काशी विश्वनाथाची, चाखून आली प्रसादही नजर चुकवून भटजीची. थकून गेली मग माशी, थकून गेली मग माशी, पाय चिमुकले दमले तर, आरामात सैर कराया बसली एका घोड्यावर. गेली गावभर घोडागाडी, बारा मंदिर सतरा घाट, बसून बसून घोड्यावरती दुखू लागली तिची पाठ. अखेर प्राणी तोही थकला, अवजड किती ओझे त्याचे, गंगेत न्हाला मग तो घोडा, माशीस पुण्य स्नानाचे, माशीस पुण्य स्नानाचे. माशी पुराणमध्ये आठ कविता आहेत, त्यातली ही एक कविता होती. धन्यवाद.